येणार आहे, कारण की टाईम थोडं चेंज केलेलं आहे. 2 वाजता live येणार आहे आपण आता, कारण की थोडंसं इथं भीड वगैरे आहे, कस्टमरांची पर्चेसिंग आहे. कारण की कसं आहे, आताचा जो टाईम आहे तो लग्नप्रसंगाचा टाईम आहे, हळदी कुंकूचा टाईम आहे. तर प्रत्येक वेळीस सर्व कलेक्शन जास्त विक्री होत आहे सर्व बाजूला, म्हणून तमिळनाडू, केरला, आसाम, वेस्ट बेंगाल, महाराष्ट्रसुद्धा. तर इथे थोडीशी चहलपहल आहे आणि त्याच्या अकॉर्डिंग live ही करायचे, म्हणून थोडंसं टाईम चेंज केलेलं आहे. म्हणजे सकाळी आपण 11 वाजता करायचे. हां, दिवस आपला तोच आहे, म्हणजे फ्रायडेला आपण नेहमी शुक्रवारच्या दिवशी live करतो, तर शुक्रवारच्या दिवशीच live आहे, बट 2 वाजताचा. तर नक्की आठवणीने तुम्ही पहा, कारण की बिझनेसची माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यासोबत काही प्रश्न तुमचे असतात ते तुम्ही डायरेक्टली विचारू शकता. तशा पद्धतीने आपण live सेक्शन करत असता तर तुमच्या मनातले प्रश्नही तुम्ही विचारा. सर्वात अगोदर आवाज वगैरे किंवा नेटवर्क वगैरे काही इश्यू नाही होते त्याचा मेसेज नक्की करा, कारण की कदाचित असं होऊ शकतं. तर तुम्ही सांगणार तर खूप चांगलं वाटेल, कारण की काही प्रॉब्लेम नाही आहे, live कंटिन्यू आपलं जाते. कारण की ह्या live मध्ये आपण माहिती घेणार आहे की महाराष्ट्राला पैठणी साडी, खण साडी, प्रत्येक वस्तू का का जास्त विक्री होते आणि तिकडे का, म्हणजे महाराष्ट्राचे कलेक्शन म्हणजे महाराष्ट्रालाच का जास्त वापर होतो. पैठणी साडी जी औरंगाबादच्या एक छोटंसं गावावरनं, पैठण गावावरनं सुरुवात झालेली आणि खूप चांगल्या प्रमाणामध्ये ती वस्तू का आपण नेसायला लागले आणि त्याचा लुक अगदी भारी यायला लागला. तर तसे तसे आपलं तो लुक अगदी छान आल्याबरोबर मग ती वस्तू का जास्त हेवी डिमांडमध्ये झाले. आणि पैठणी साडी जी आहे ना, ते प्रत्येकांची आताच्या टायमामध्ये पसंत आहे पैठणी साडी. तर ते पैठणी साडीचे आज मी पर्टिक्युलर कलेक्शनसुद्धा आणलेले आहेत. आणि ते कलेक्शन आपण खूप कार्यक्रमामध्ये मोस्ट ऑफली घालतोच घालतो, म्हणजे लग्न प्रसंग आहे किंवा नवीन घर घेतलेले आहे तर पूजा आपला कार्यक्रम आहे किंवा प्रत्येक सणा त्योहाराला आपण पैठणी साडी घ्यावा अशी मनापासून इच्छा असतेच असते, कारण की त्याचा लुक अगदी छान येतो आणि दिसायलाही सुंदर दिसते ती साडी. आणि त्याची डिमांड पण हवी आहे. आणि महाराष्ट्रच नाही, प्रत्येक राज्यामध्ये पण आहे, पण त्याचं नाव वेगळ्या वेगळ्या नावाने बोलत असतात. जसं पैठणी साडी जी आहे ना, UP बिहारचे लोक आपण खूप जास्त घालतात, ते त्यांनाही ते वस्तू का खूप उठून दिसते, तर तेही घालत असतात आसाममध्ये. आणि सिल्कचा जो कपडा आहे तो ऑल इंडियामध्ये नाही, आउट ऑफ इंडियामध्ये पण खूप ट्रेंडिंग आहे. आणि त्याच्यामध्येच त्याची जी पॅटर्न असते सिल्क कपड्यामध्येच पॅटर्न डिफरंट डिफरंट येते. तर पैठणी साडी ही सिल्क कपड्यामध्येही एक डिफरंट स्टाईलमध्ये आपण वेअर करतो तशी पॅटर्न आहे. आणि ती पॅटर्न तुम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंगपासून हवं तुम्हाला तुमच्या व्यवसायाला पुढे घेऊन जायचं असेल तर तुम्ही ते संपूर्ण कलेक्शन पाहू शकता. आजच्या live सेशनमध्ये संपूर्ण कलेक्शन दाखवणार आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राला नऊवारी आणि दहावारी साडीसुद्धा घालतात, कारण की काष्टा जो आहे ना तो लग्न प्रसंगामध्ये पण आताच्या टायमाच्या आता यंग जनरेशनमध्ये काष्टा घालतात. अगोदरचा जो टाईम होता ना तर म्हातारे कुतारे असे घालायचे काष्टा वगैरे, कारण की ते घालणंही सोपं नाही आहे. पण आताच्या फॅशन अकॉर्डिंग नवरीसुद्धा ते काष्टा घालतात आणि स्टिच केलं करूनही मिळतं काही ठिकाणी. पण आमच्या इकडे तुम्हाला पर्टिक्युलर 10 मीटरची दहावारी साडी, नऊवारी साडी, सहावारी साडी आणि साड्यांचे विभिन्न कलेक्शन तुम्हाला एका छताखाली मिळून जाणार आहे. तर आपण सुरुवात करूया. आजचे कलेक्शन खूप सर्व आणलेले हे पर्टिक्युलर पाहूया. यापैकी तुम्हाला कोणताही कलेक्शन आवडत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता, कारण की मी नऊवारीही आणलेली आहे, दहावारी सुद्धा आणलेली आहे, सिल्कमध्येही भरपूर कलेक्शन आणलेले आहे, त्यासोबत खण साडीही सुद्धा आणलेली आहे आणि पैठणी साडी सुद्धा आणलेली आहे. म्हणून आपण पाहूया तुम्हाला कोणतं आवडतो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. पण एक लक्षात घ्या, कोणताही पीस तुम्हाला सिंगल नाही मिळणार आहे. प्रत्येक कलेक्शन तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे, म्हणजे 4 ते 6 सेट असतात तसे. म्हणजे इथे मी तुम्हाला दाखवणार आहे, हे असं बारकोड सिस्टम आहे आणि या बारकोड सिस्टममध्ये पूर्ण माहिती लिहिलेली असते का याची प्राईस काय आहे आणि ह्याचं कलर चार्ट किती येणार आहे, याच्यामध्ये पर्टिक्युलर किती डिफरंट स्टाईलमध्ये तुम्हाला म्हणजे कलर ऑप्शन 4चा सेट, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळणार आहे, डिझाईन मिळणार आहे, प्रत्येक माहिती तुम्हाला भेटून जाणार आहे बारकोड सिस्टम जर तुम्ही स्कॅन केलं तर. तर आता वन बाय वन आपण कलेक्शन पाहूया. तर सर्वात अगोदर सिंपल सोबर मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. हे पहा, पॅकिंग तुम्हाला झिपर बॅग पॅकिंग मिळणार आहे आणि एक इथे साडी जी आहे ना ती खूप सुंदर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आजच्या live सेशनमध्ये आपण काटापदराची सुद्धा साडी पाहणार आहे. तर तुम्हाला कोणतं आवडतं नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता आणि स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही संपूर्ण माहितीसुद्धा डिस्क्रिप्शनवर नंबर आहे. ॲक्च्युली व्हिडिओ येतो आपला नेहमी, तर त्याच्यामध्ये प्रत्येक पर्टिक्युलर साड्या, कुर्ती, ड्रेस मटेरियल भरपूर कलेक्शन आहे, कपड्यांचे विभिन्न कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळणार आहे. तर तिथे व्हिडिओच्या थ्रू आपण म्हणजे एकदम स्क्रीनवर नंबर असतो आणि live सेशनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये 2 नंबर मिळणार तुम्हाला, दोन्ही नंबर तुम्ही यूज करू शकता. आणि ॲड्रेससुद्धा मेन्शन आहे, म्हणजे तुम्हाला भेट घ्यायची, ठीक भेट घेऊन आपल्या डोळ्याच्या नजरेच्या समोर आपल्याला प्रॉडक्ट बघायचे तर तुम्ही भेट घेऊ शकता. तर पर्टिक्युलर प्रॉपरली ॲड्रेस आमचा, म्हणजे तुम्ही डायरेक्टली येऊ शकता, तसं प्रॉपरली ॲड्रेस तिथं मेन्शन आहे. आणि जर तुम्ही सुरतला आले तर सुरत स्टेशनपासून तुम्हाला 2 गेट मिळणार आणि कोणत्याही गेटमधनं तुम्ही बाहेर आले तर तुम्हाला समोरच, म्हणजे तुम्हाला अगदी समोरच्या बाजूला तुम्हाला तिरुपती हॉटेल मिळेल. तो आपला छोटासा रिसेप्शन एरिया आहे पूर्ण सर्व्हिस अवेलेबल करायसाठी, तर तिथे तुम्ही थांबू शकता. आणि चला सुरू करूया आजचे कलेक्शन. तर इथे मी तुम्हाला छान अशी व्हेरायटी दाखवणार आहे आणि डिझाईन पण तुम्हाला उत्तम क्वालिटीची दाखवणार आहे. पर्टिक्युलर हे पॅकिंग येणार आहे. पॅकिंगमध्ये तुम्हाला कागद जे असतो तो साधा, काही वेळेस कसं असतं पेपर देतात असतात, तर नाही, इथे तुम्हाला अगदी फ्रेश माल मिळणार आहे, चांगल्या क्वालिटीचा माल मिळणार आहे आणि डिझाईन पण अप्रतिम मिळणार आहे. तर पाहू शकता, हे पहा, हा पूर्ण भाग आहे. इथे बारीक बारीक गोल्डन जरीचं पूर्ण काम झालेलं आहे, हे पाहू शकता. आणि ह्या बाजूला पिवळा कलर तुम्हाला मिळत आहे आणि पिवळा कलरही तुम्ही पाहू शकता, अप्रतिम कलर चार्ट तुम्हाला इथे मिळत आहे. हे पहा, हा पिवळा कलर जो राहणार आहे तो आपला पल्लूचा भाग राहणार आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला पिवळ्या कलरमध्ये मिळणार आहे. ओव्हरऑल साडी जी आहे ना ती तुम्हाला अशा पद्धतीने मिळणार आहे. हे पहा, आणि डिझाईन पण तुम्हाला अगदी छान मिळणार आहे. रेग्युलर बेसिसमध्ये हे प्रॉडक्ट खूप विक्री होतात, ते कलेक्शन आहे. हे पहा, इथे तुम्हाला बॉर्डर गुलाबी कलरचा हलकासा टचअप, ऑरेंज कलरचा हलकासा टचअप आणि पिवळा कलरचा शेडो मिळत आहे आणि खूप सुंदर डिझाईन सुद्धा आहे. हे पहा, पूर्ण भरलेली तुम्हाला ही साडी मिळणार आहे. म्हणजे ही हे जे तुम्हाला डिझाईन दिसते ना ते ओव्हरऑल साडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर ही साडी आवडत असेल तर नक्की स्क्रीनशॉट काढा आणि प्रत्येक कलेक्शनचं स्क्रीनशॉट काढायचं विसरू नका. हे पूर्ण कलेक्शन तुम्ही घेऊ शकता आरामात आणि घरी बसल्या बसल्या ऑर्डर करायसाठी उत्तम आहे ही संधी live सेशनमध्ये. तर सिलेक्शन करा आणि स्क्रीनवर नंबर आहे तिथे पाठवलं तर तुम्हाला पर्टिक्युलर PDF पाठवणार सर्वात अगोदर मॉडेल पिक्चर किंवा प्राईस वगैरे, त्याची क्वालिटी काय आहे, त्याचा भाव काय आहे, त्याचं प्राईस काय आहे आणि त्यामध्ये कलर चार्ट किती येणार आहे, ते संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार. तर पर्टिक्युलर तुम्ही शॉपिंगसुद्धा करू शकता म्हणजे बिझनेससाठी. तर live सेशन त्यासाठीही तुम्हाला उपयोगी होणार आहे हा live सेशन. तर आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ह्याच्यानंतर मी तुम्हाला खण साडी दाखवणार आहे. खण साडी तुम्ही पाहू शकता. प्रॉपरली ही जी साडी आहे ना खूप सुंदर दिसणारी आहे. आणि अशी ही साडी पर्टिक्युलर मी पल्लूचा जो पॅटर्न तुम्हाला दाखवतोय ना तसाच पॅटर्नचं जर तुम्हाला पैठणी साडी पाहिजे असेल तर ती सुद्धा अवेलेबल आहे. अशा पद्धतीची डिझाईन खूप आवडते. तर इथे पाहू शकता मोराचं काम झालेलं आहे आणि फिगरही अगदी सुंदर मिळते. आणि हे पहा, हे टसल तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे टसलही अगदी छान तुम्हाला मिळते आणि टोन टू टोनमध्ये मिळते. म्हणजे इथे तुम्ही बघितलं रेड कलर मिळते तर हिरवा कलर मिळते. आणि जी आपली खण साडी असते ना ती दोन रेशमच्या धाग्याने बनते, म्हणून थोडीसं शायनिंग देतात, थोडीशी लाईट म्हणजे कलर शेडो जो असतो ना तो थोडासा चेंज होतो खण साडीमध्ये. आणि खण साडीमध्ये जर तुम्ही ज्वेलरी चांगल्या प्रमाणात घातली ना खूप उठून दिसणार ही डिझाईन तसे. आणि ह्या बाजूला तुम्हाला हिरवा कलर आणि त्याच्यासोबत सिल्वरचा जो टचअप आहे तोही तुम्ही पाहू शकता. सिल्वर जरीचा इथे टचअपचं काम झालेलं आहे आणि दोन टोनमध्ये मिळणार आहे. म्हणजे एक हिरवा कलर जो आहे ना तो तुम्हाला पल्लूमध्ये मिळणार आहे आणि तशाच पद्धतीने ब्लाऊज पीस मिळणार आहे. आणि साडीचा जो लुक आहे तो तुम्हाला अगदी रेड कलर चार्टमध्ये हिरवा कलरचा पूर्ण फिनिशिंगचं काम दिलेलं आहे. तशी ही खण साडी राहणार आहे.
त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक अगदी छान आणि उठून दिसेल अशी साडी दाखवणार आहे. आणि पर्टिक्युलर साखरपुड्याला आपण ती साडी नक्की नेसत असतो, तर ती साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याचंही कॉन्सेप्ट खूप छान आहे, अप्रतिम कलेक्शन आहे, डिझाईन पण अगदी छान आहे. तर पाहूया, हे पहा, मी तुम्हाला दाखवते अगदी छान डिझाईन आणि पॅटर्न पण अगदी भारी पाहू शकता. ह्याच्यामध्ये डिझाईन कशा पद्धतीची आहे आणि काम पण कशा पद्धतीने झालेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता बारीक बारीक डिझाईन केलेली आहे आणि त्याच्यासोबत मोराचं काम झालेलं आहे. बारीक बारीक वस्तू का तुम्ही नजरात बघणार ना खूप सुंदर राहणार आहे आणि डिझाईन पण अप्रतिम मिळणार आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर डिझाईन आहे आणि पॅटर्न पण अगदी छान तुम्हाला मिळत आहे आणि कोपर जरीमध्ये पूर्ण काम झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता ही कोपर जरीची डिझाईन तुम्हाला पाहायला मिळते. तर इथे जी डिझाईन आहे ना ते पूर्ण एम्ब्रॉयडरीचं कामासोबत, कारण की आता फॅशनच्या अकॉर्डिंग सर्व वस्तू का खूप डिमांडेड असतात, तर तसे प्रॉडक्ट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पाहू शकता डिझाईन अप्रतिम आणि क्वालिटी पण अप्रतिम, क्वालिटीची गॅरंटी. इथे तुम्हाला जिथे आपल्या साड्यांचे पल्लू येणार आहे त्या पल्लूमध्ये असे मोराचं पूर्ण काम झालेलं आहे आणि ह्या बाजूला तुम्हाला जेकार्ड डिझाईनमध्ये कोपर जरीमध्ये ही डिझाईन मिळते आणि सिल्वर जरी किंवा गोल्डन जरी आणि कोपर जरी अशा तिन्ही प्रकारच्या जरीमध्ये तुम्हाला इथे वर्क मिळून जाणार आहे. साड्यांचे विभिन्न कलेक्शन जे तुम्ही कुठेही नसेल पाहिले तशी डिझाईन सुद्धा इथे अवेलेबल आहे, कारण की Ajmera Fashion हे संपूर्ण कलेक्शन स्वतः बनवते म्हणून स्वस्त आणि चांगलं देते. तर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल किंवा सुरुवात करायची असेल तर तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. तुम्ही आरामात सर्व कलेक्शन मेंटेन करू शकता. मी तुम्हाला सांगत आहे का तुम्ही जर घरात ना करणार आहे तर रेग्युलरच्या साड्या ठेवा, थोडेफार हेवी कॉन्सेप्ट ठेवा. म्हणजे तुम्ही 40% माल असा ठेवा का रेग्युलरमध्ये विक्री होणार आणि एक 10 ते 20%चा माल असा ठेवा की जो पार्टी फंक्शनमध्ये किंवा काही कार्यक्रमामध्ये आपण वापरू शकतो, घेऊ शकतो. लोक आपल्यापासून जुळणार कसे, तसे कलेक्शन तुम्ही मेंटेन करा. तर ह्याच्यानंतर आपण अगेन खण साडी पाहूया. हे पहा, खण साडी खूप सुंदर आहे आणि छान अशी उठेल तसा गुलाबी कलर घेऊन आलेली आहे मी आणि ह्याच्यामध्ये ब्लू कलरचा टचअप सुद्धा मिळत आहे. हे पल्लूचा भाग तुम्ही पाहू शकता, पल्लूमध्ये अगदी छान काम केलेलं आहे, मोराचं काम केलेलं आहे. ही माझी बाजू आहे, मी तुमच्या बाजूला दाखवते. इथे पाहू शकता मोराचं काम कशा पद्धतीने बारीक राऊंडमध्ये मोऱ्याची डिझाईन, ते पण कमलचा जो फूल आहे त्याच्यावर केलेली आहे आणि खूप सुंदर आहे. डिझाईन पण अप्रतिम तुम्हाला मिळणार आहे आणि तशीच डिझाईन तुम्हाला इथे राऊंडमध्ये सुद्धा मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला कलर आणि डिझाईनचं कलर कॉम्बिनेशन, डिझाईन ऑप्शन भरपूर मिळणार. तर तुम्ही कस्टमर अट्रॅक्ट करू शकता आणि चांगल्या मार्जिनमध्ये सेल आउट सुद्धा करू शकता. तसे हे प्रॉडक्ट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि तुम्ही चांगले कलेक्शन ठेवणार ना तर तुम्ही कस्टमरांना चॉईससुद्धा देऊ शकता आणि चॉईस दिल्यावर मग कस्टमर घेणारच, कारण की त्यांना चॉईसचीच गरज असते. कारण की दुकानामध्ये आपण का जातो, का आपल्याला जास्त कलेक्शन पाहायला मिळतील, कदाचित त्यांच्याकडे नवी डिझाईन असेल आणि तीच डिझाईन जर आपण घरात ठेवली ना तर कस्टमर घरात नाही सेल करता, कस्टमर घरात नाही येऊन घेऊन जातात. तसेच आमचे 7000पेक्षाही जास्त महिला जुळलेली आहेत ज्यांनी हा व्यवसाय केलेला आहे आणि घरातना सुद्धा अजून चालू आहे. तर तसा व्यवसाय तुमच्यासाठी अगदी उत्तम होणार आहे. तसे कलेक्शन तुम्ही नक्की ठेवा. ह्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे दहावारीचा कलेक्शन. तुम्ही पाहू शकता इथे दहावारीचा कलेक्शन DUB Kohinoor करून आहे. 5 सेट मिळणार आहे तुम्हाला. म्हणजे मी जसं सांगितलं तुम्हाला सेट टू सेट घ्यायला लागेल, सिंगल पीस अवेलेबल नाही आहे. ही जी साडी आहे ती दहावारी 10 मीटरची साडी राहणार आहे, ज्याला आपण महाराष्ट्रांचे लोक दहावारी म्हणतो सरळ भाषेत. आणि दहावारी असो किंवा नऊवारी असो, म्हणजे लक्ष्मीबाई जेव्हा म्हणजे जेव्हा लक्ष्मीबाई जे आहेत ना ते जेव्हा युद्ध करायला गेलेले त्या टायमापासून ही चालणारी साडी आणि अजून 2023मध्ये पण त्याचं रनिंग खूप जास्त आहे. आणि तसेच कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्टली घेऊ शकता अजमेरा फॅशनमध्ये. इथे तुम्ही काटाचं काम पाहू शकता, बारीक बारीक काटाचं काम तुम्हाला मिळते, डिझाईन पण तुम्हाला अप्रतिम मिळते, क्वालिटीची डिझाईन आणि अगदी उठून दिसेल तसं कलर चार्ट तुम्हाला मिळते. खूप सुंदर आहे. इथे तुम्ही पाहू शकता बारीक बारीक तुम्हाला डिझाईन सुद्धा मिळते. आणि इथे जे काम आहे ते रेशमच्या पूर्ण परफेक्टली डिझाईनमध्ये केलेलं आहे, तशी ही डिझाईन आहे आणि तसे कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर असेच भरपूर कलेक्शन आपल्याला पाहायचं असेल तर live सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करू शकता आणि सुद्धा माहिती घेऊ शकता. तर लवकरात लवकर जुळा, आपल्या संग कमीत कमी कमी लोक जुळलेले आहेत, तुम्ही जास्त जुळणार तर खूप आनंद होणार
कमेंट्स.
आणि खूप चांगलं वाटणार. तर कमेंट करा आणि लाईक करा. तर अशाच नऊवारी आणि दहावारीचे कलेक्शन आज मी तुम्हाला या live सेशनमध्ये दाखवणार आहे. त्याच्यानंतरचा अजून एक कलेक्शन ही सुद्धा दाखवणार आहे. तर live सेशन कंटिन्यू पहा आणि तुमच्या मनातले प्रश्न नक्की सांगा. इथे कमेंट सेक्शनमध्येही कमेंट तुम्ही करू शकता. तर इथे मी तुम्हाला अजून एक कलर आणि डिझाईन सुद्धा दाखवणार आहे. ही दहावारीचं कलेक्शन आहे. तर आता आपण पाहणार आहोत ही दहावारीचं कलेक्शन. हे पहा, दहावारीचं कलेक्शन आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता याचा आणि पर्टिक्युलर माहिती सुद्धा घेऊ शकता. अजमेरा फॅशन सन्मान भरीचा तुम्हाला टॅग मिळणार आहे. तर इथे पाहू शकता डिझाईन पण तुम्हाला अगदी छान मिळणार आहे आणि उठून दिसेल तसे हा कलर चार्ट ही आहे. हे पहा, पिवला कलर घेऊन आलेली आहे. पिवला कलर जो की लग्ना प्रसंगामध्ये हल्दीमध्ये जास्त डिमांडेड असतं.
कमेंट सेक्शनमध्ये कमेंट आलेला आहे निलिमा मॅमनी, मॅडम ऑर्डर कसं करावी? मॅम, तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी तुम्हाला अगोदर एक वस्तू सांगते की सिंगल पीस आमच्याकडनं ऑर्डर प्लेस नाही होणार आहे, म्हणजे ॲक्सेप्ट नाही होत सिंगल पीसाचा. जर तुम्हाला बल्कमध्ये ऑर्डर करायचे, व्यवसाय करायचे किंवा लग्नाचा बस्ता बांधायचे तर तुम्ही आमच्या संग जोडू शकता. आणि ऑर्डर प्लेस करायसाठी डिस्क्रिप्शनवर 2 नंबर तुम्हाला मिळणार आहे, WhatsApp लिंक पण सुद्धा अवेलेबल आहे आणि ॲड्रेससुद्धा मेन्शन आहे. तुम्ही तिथे माहिती घेऊ शकता आणि ऑर्डर तुम्ही ऑनलाईनही करू शकता आणि व्हिजिट घेऊनही करू शकता. दोन्ही ऑपॉर्च्युनिटी तुमच्यावर आहे. तुम्ही आले तर संपूर्ण कलेक्शन चांगल्या प्रमाणात पाहायला मिळून जाणार आहे. आणि जर व्यवसाय करतायत आणि नवीन आहे तर नक्की तुम्ही भेट घ्या. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा अजून एक साडी दाखवते, ती अप्रतिम तुम्हाला क्वालिटीमध्ये मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला अगदी बारीक बारीक इथे तुम्ही शायनिंग पॅटर्न पाहू शकता. शायनिंग पॅटर्नमध्ये तुम्हाला अगदी छान उठेल तशी ही डिझाईन आहे आणि कलर ऑप्शनही तुम्हाला अगदी भारी मिळते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जागा पाहू शकता, जागा तुम्हाला कुठेही रिकामी नाही मिळणार आहे, तसं हे कलेक्शन राहणार आहे आणि डिझाईन सुद्धा तुम्हाला तशाच पद्धतीने मिळणार आहे. आणि हिरवा कलर त्याच्यासोबत पल्लूमध्ये मिळणार आहे. तर हा हिरवा कलर तुम्ही पाहू शकता, हा पहा खूपच सुंदर आहे आणि छान डिझाईन मध्ये तुम्हाला हे व्हेरिएशन मिळते. आणि पाहू शकता तुम्हाला आवडेल तसे हे कलेक्शन आहे. आणि प्रत्येक महिलांना अशी काटापदराच्या साड्या खूप आवडतात, तर तसे कलेक्शन इथे तुम्हाला पाहायला मिळते. दिनेश पवार, ऑनली पैठणी साड्यांची प्राइस सर आमच्याकडे 300-350 पासून साड्यांची, सिल्क साड्यांची प्राइस चालू होते. पर्टिक्युलर पैठणी साडी किंवा मी जे ते तुम्हाला कलेक्शन दाखवते, हे सर्व कलेक्शनची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की अजमेरा फॅशन आमचा जो नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करा, कारण की प्रत्येकाची प्राईस वेगळी आहे आणि आम्ही प्राईस जे आहेत ना ते सोशल मीडियावर डिस्कस नाही करत, कारण की काही वेळेस कसं असतं थोडंसं प्रॉब्लेम होतो की आता समजा मी ही साडी तुम्हाला सांगितली, उदाहरण म्हणून समजा ही साडी मी तुम्हाला 500 रुपयाला सांगितले तर तुम्हाला विक्री करताना आहे ना थोडंसं अवघड जाणार. का अवघड जाणार? कारण की प्रत्येकांना ही live सेशन जाते आणि प्रत्येकांना ती माहितीसुद्धा मिळते, तर त्यांना ही माहिती आहे का ही वस्तू मी तिथे बघितलेली जी 500 रुपयाची प्राईसमध्ये मिळते तर आम्ही का 1000 रुपये देऊ, असा प्रश्न होतो. आणि पर्टिक्युलर आमचे होलसेलर जे आमच्या संग जुळलेले आहेत त्यांच्या अकॉर्डिंग आम्ही प्राईस डिस्कस नाही करू शकत. जसं मी तुम्हाला सांगितलं 45 रुपीजपासून आम्हाला रेग्युलरच्या साड्यांची प्राईस स्टार्ट होते. त्याच्यानंतर सिल्कमध्ये किंवा तुम्ही कुर्ती घेताय 49, तुम्हाला स्टार्टिंग रेंज ते मीडियम आणि हाय रेंज हे तिन्ही प्रकारची प्राईस चार्ट तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. तर हा पिवळा कलर तुम्ही उठण्यामध्ये किंवा काही कार्यक्रम आहे आपल्या, त्या कार्यक्रमामध्ये घातलं खूप उठून दिसेल. पाहू शकता अगदी भारी आणि छान डिझाईन आहे, बारीक बारीक बुट्याचं काम झालेलं आहे आणि डिझाईन पण अप्रतिम. तुम्हाला इथे गोल्डन जरीचं पूर्ण टचअप मिळत आहे. टसलही तुम्ही पाहू शकता, अगदी बारीक बारीक म्हणजे काम केलेले आहे इथे टसलमध्ये. हे पहा, झालर सुद्धा अगदी भारी मिळत आहे आणि असेच भारी कलेक्शन प्रत्येक महिलांना आवडतातच आवडतात. तर हे प्रॉडक्ट जे आहेत ना ते मी तुम्हाला सांगत इच्छिते, खूप स्वस्तात दरामध्ये मिळणार आहे. कमीत कमी तुमचं इन्व्हेस्टमेंट असेल तरीसुद्धा तुम्ही चांगलं कलेक्शन मेंटेन करू शकता, कारण की अजमेरा फॅशन संघ जोडताय आणि भरपूर कलेक्शन तुम्ही पाहू शकता. तर वन बाय वन आपण अजून कलेक्शन पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान लाईट कलर बेस घेऊन आलेली आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण काम, वाव, आवडणार हा नक्की तुम्हाला पीस आवडणार. प्रत्येक महिलांना हा पीस तर आवडणारच आवडणार. पण मी पुन्हा एकदा रिपीट करते की सिंगल पीस नाही मिळणार आहे, पूर्ण काम मोरानी भरलेले आहे. आणि पैठणी साडीचं नाव घेतल्यावर आपल्याला खूप अघवड लागतं का पैठणी साडी स्वस्त नाही मिळणार. पण तुम्ही जर डायरेक्ट फॅक्टरीमधनं माल घेतला ना तर तुम्हाला ही साडीसुद्धा स्वस्तमध्ये मिळणार आहे. हो, तुम्ही होलसेलरपासून घेताय किंवा तुम्ही डीलरपासून, एजंटपासून घेताय, तुमच्या आजूबाजूला जे कोणी होलसेलर आहेत ना ते कुठना माल घेताय ते लक्षात घ्या, कारण की सुरतच एक असा हब आहे जिथे कपडा निर्माण होतो. एशियाची सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी सुरत आहे आणि सुरतमध्ये कपडा खूप चांगल्या प्रमाणात, दोन वस्तू का सुरतमध्ये खूप फेमस आहेत. जसं आपलं महाराष्ट्राला रत्नागिरीचे आंबे वगैरे फेमस आहेत, तसंच गुजरातमध्ये सुरतमध्ये कपडा आणि हिरा, म्हणजे जो हिरा असतो डायमंड, त्याचं कटिंगचं काम आणि पॉलिशिंग इथे खूप जास्त प्रमाणामध्ये होतात. आणि कपड्यांचं खूपच जास्त जे फुलफिल ज्यांची दुकान आहे त्यांना काही नवीन कलेक्शन हवं, काही युनिक कलेक्शन हवं किंवा काही नवीन असं त्यांच्या दुकानामध्ये ज्याच्याकारणे कस्टमर अट्रॅक्ट होणार. काय होतं, कस्टमर दुकानानेही अट्रॅक्ट होतं. दुकानावर जे काही कलेक्शन तुम्ही लावले त्याच्या बघून ते आतमध्ये येत असतात. अशी कलरची साड्यांचं कलर अजून आहे का किंवा अशी कलरची डिझाईन तुमच्यापाशी अजून आहे का, आपण असा प्रश्न विचारतोच विचारतो. तर ती वस्तू समजा की तुमच्यापाशी चांगली क्वालिटी म्हणून तुम्ही कस्टमर अट्रॅक्ट करू शकता. आणि कस्टमर अट्रॅक्ट केले, कस्टमर आपल्या दुकानावर आले तर तुम्ही 10 प्रॉडक्ट, 25 प्रॉडक्ट किंवा 5 ते 6 वस्तू का तुम्ही दाखवू शकणार. प्रत्येक बिझनेसमध्ये हे वस्तू काय, तुमच्यापाशी कस्टमरच नाही आहे तर तुम्ही प्रॉडक्ट कशा पद्धतीने दाखवू शकता. तर इथे जी मी तुम्हाला साडी दाखवते उत्तम क्वालिटीची सिल्कमध्ये मिळणार आहे आणि इथे तुम्हाला मोराचं कामही अति भारी केलेलं काम मिळत आहे. राईटची डिझाईन जी की आताच्या टायमामध्ये खूपच डिमांडेड आहे.
ते प्रॉडक्ट आहे. आणि ह्या बाजूला तुम्हाला पल्लू पूर्ण भरचक मिळते आणि लाईट कलरमध्ये तुम्हाला डार्क कलरचा पूर्ण पल्लू भरून मिळते. आणि पैठणी साडीचं नाव घेतलं प्रत्येक महिलांना आवडतं तर आवडतं. तर ही होती पैठणी साडी जी आजच्या live सेशनमध्ये होती. अदरवाईज तुम्ही अजूनही पाहू शकता, भरपूर कलेक्शन आहे. तर शक्य तेवढं कलेक्शन मी प्रयत्न करते दाखवायचं. अदरवाईज तुम्ही नक्की डिस्क्रिप्शनवर आमचं 2 नंबर आहे, तिथे कॉन्टॅक्ट करा, कारण की एकाच live सेशनमध्ये पूर्ण कलेक्शन दाखवणं सोपं नाही आहे. अगेन मी तुम्हाला काटापदराची साडी दाखवते आणि कुणाला लाईट कलर हवं असेल तर ह्याच्या अगोदर लाईट कलर मी दाखवलं, जर कोणाला डार्क कलर हवं असेल तर डार्क कलरसुद्धा अवेलेबल आहे, पाहू शकता. इथे तुम्हाला येवला पैठणी, पैठणी, महाराणी पैठणी अशी बऱ्यापैकी तुम्हाला डिझाईन पाहायला मिळणार आहे, तेही उत्तम क्वालिटीमध्ये आणि अगदी छान डिझाईनमध्ये सुद्धा पाहू शकता. अजून एक कलर चार्ट मी तुमच्या संग शेअर करते. महाराणी पैठणी अगदी भारी आणि सुंदर डिझाईनमध्ये आणि कामही अगदी छान केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पल्लूचा जो कॉन्सेप्ट आहे तोही अगदी छान मिळत आहे. निलिमा मॅमनी मेसेज केलेला आहे, मॅडम ऑर्डर कसे करावे? मॅम तुम्ही नंबर आहे आमचा, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि येणं पॉसिबल असेल तर आमचा ॲड्रेस आहे Surat Raghukul textile market, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट आणि 3rd फ्लोअरवर आहे अजमेरा फॅशन. डाव्या आणि बाव्या दोन्ही बाजूला अजमेरा फॅशन आहे, कारण की खूप मोठा आहे अजमेरा फॅशन. गणेश सरनी मेसेज केलेले प्राईस, सर प्राईस सांगू नाही शकत, कारण की आम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्येच तुम्हाला प्रॉडक्ट मिळणार आहे. कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमचा व्यवसाय सुरू होणार, तसेच प्रॉडक्ट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही प्राईस जाणायची असेल तरीसुद्धा कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनवर 2 नंबर आहे, त्या दोन्ही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला चांगल्यापैकी माहिती मिळणार आहे. आणि संपूर्ण माहितीसाठी सुद्धा तुम्ही आमच्या संग कॉन्टॅक्ट केलं तर खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट नाही कर, म्हणजे कसं असतं बिझनेस म्हणल्यावर काहीतरी असं होतं की पैसे खूप लावायला लागेल, बिझनेस कसा होणार, फायदा होणार की नाही होणार, पण इथे तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये नक्की फायदा होणार आहे. Shivaji Gaikwad, great Ajmera fashion in India textile. हो, ही इंडियाची टेक्स्टाईल आहे, म्हणजे सुरत हब आहे. आणि भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे, जे तुम्हाला पाहिजे असेल ते प्रत्येक कलेक्शन अवेलेबल आहे. अस्मिता मोरे, सुरतला यायला नाही जमणार आणि मला सध्या कलेक्शन पाहिजे त्यात पण PDF normal असं. मॅम, तुम्हाला जर येणं पॉसिबल नाही आहे तर तुम्ही व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीचा फायदा घेऊ शकता, लाभ घेऊ शकता. तेही इझी आहे. तुम्ही नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करा आणि तिथे सांगा का आम्हाला व्हिडिओ कॉलने पर्टिक्युलर मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे. तुम्हाला PDFमध्ये थोडंसं म्हणजे तुम्हाला समजत नसेल किंवा थोडंसं इश्यू तुम्ही सांगताय क्लिअरिटीचं, तर तुम्ही काय करा, तुम्ही एकच वस्तू करा की तुम्ही PDF बघा अगोदर आणि कलेक्शन बघा. जे तुम्हाला आवडत आहेत ना ते कलेक्शन तुम्ही सिलेक्ट करा आणि त्याच्यानंतर व्हिडिओ कॉलच्या थ्रू ती वस्तू का पहा, म्हणजे दोन्ही वस्तू तुम्हाला इझिली पर्चेसिंग करायला हेल्प मिळून जाणार आहे. तर तशा पद्धतीने करू शकता. नॉर्मल साड्या पण आहेत अस्मिता मॅम, तुम्हाला सर्व कलेक्शन मिळणार आहे. Ganesh Jadhav, okay madam, thank you sir for comment. आणि आरिफ सरांनी कमेंट केलेला आहे इंदोर MP. तुम्हाला भरपूर म्हणजे समजा तुम्ही इंदोरचे हे, आसामचे हे, वेस्ट बंगालचे हे, तमिळनाडूचे, केरलाचे किंवा तेलंगणाचे, तुम्हाला प्रत्येक कलेक्शन इथे मिळणार आहे. तुम्हाला जसं हवं तसं कलेक्शन मिळणार आहे. Thank you ma'am, तुम्ही कमेंट केलं त्याबद्दल. अस्मिता मोरे मॅम आणि दिनेश सरांनी सुद्धा त्यांना जे प्रश्न होते आज live सेशनमध्ये आपण ते डिस्कस केलं, खूप आनंद झाला. आणि नक्की तुम्ही ऑर्डर प्लेस करा. तुम्ही आरामात ट्रान्सपोर्टच्या थ्रू पर्चेसिंग करू शकता, म्हणजे ट्रान्सपोर्टची सुविधा आहे, त्याच्याने तुम्हाला संपूर्ण कलेक्शन रिसीव्ह होणार आहे. तर तशा पद्धतीने आपण आजचा हा live सेशन पूर्ण करूया. अदरवाईज तुमच्या मनातले प्रश्न अजून असेल तरी live सेशन पूर्ण झाल्याच्या शिवायही तुम्ही सांगू शकता. त्याचंही पुन्हा म्हणजे म्हणजे शुक्रवारच्या दिवशी, नेक्स्ट शुक्रवारच्या दिवशी मी तुम्हाला नक्की कमेंट, जे काही तुमचे कमेंट आहे त्याचं उत्तर देणार. रामकिशन सरांनी प्रश्न केलेला आहे, मॅम मुंबईला कुठे आहे तुमचं शॉप? सॉरी सर, आम्ही मुंबईला नाही आहे, आम्ही सुरतला आहे, जिथे कपड्याचा हब आहे तिथे आहे. अजमेरा फॅशनबद्दल मी सांगत इच्छिते. अजमेरा फॅशन सुरतातली सर्वात मोठी टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, कपडा स्वतः निर्माण करते, घडवते, त्याच्यावर कारिगिरी आमची स्वतःची असते, डिझाईन आमची स्वतःची असते आणि आम्ही क्वांटिटीमध्ये माल बनवतो म्हणून तुम्हाला स्वस्त आणि चांगला देतो. तर तसं तुम्हाला जर जुडायचं असेल तर तुम्ही आमच्या संग जुडू शकता. मॅम शॉप कुठे आहे? सर आमची शॉप सुरतला आहे आणि ॲड्रेस प्रॉपरली मेन्शन आहे डिस्क्रिप्शनवर. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते, Raghukul textile market, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd floor. किंवा हे काही ॲड्रेस तुम्हाला समजत नाहीये किंवा नाही कसं करायचे, त्या जिथे डिस्क्रिप्शनवर नंबर आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट केलं तर पूर्ण सर्व्हिस अवेलेबल आहे. सुरत स्टेशनपासून 2 गेट आहे, कोणत्याही गेटवरनं तुम्ही बाहेर निघू शकता. आणि तेही लक्षात सांगते, फसवा फसवी झाल्या म्हणजे होऊ शकते, तर तुम्ही तिथे तिरुपती हॉटेल म्हणून आहे आणि अजमेरा फॅशनचा बॅनरसुद्धा तिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तिथे तुम्ही थांबू शकता आणि आमची प्रॉपरली जी सर्व्हिस आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहे.
लेक कृषीची ब्लॉग त्यांचं नाव आहे, म्हणजे चॅनलचं नाव आहे. नमस्कार नमस्कार मॅम, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या live सेशनमध्ये एवढंच, पण तुम्ही कमेंट सेक्शन नक्की चालू ठेवा. तुमच्या मनातले प्रश्न नक्की मी नेक्स्ट शुक्रवारच्या दिवशी देणार. तर आता live सेशन इथेच पुन्हा करूया, पुन्हा भेटूया अजमेरा फॅशनमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.